बातमी धुळ्यातून येते. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात कोट्यवधी सापडल्याचं प्रकरण आता 9 दिवसानंतर अर्जुन खोतकरांच्या पीएवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीए किशोर पाटीलसह आणखी 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 1 कोटी 84 लाखांची रोकड सापडली होती. धुळ्यातील गुलमोहर या शासकीय विश्रामगृहात 1,84,84,000 रुपयांची रोकड आढळली होती. आमदारांची अंदाज समिती धुळे दौऱ्यावर असताना विश्रामगृहातील खोली क्रमांक 102 येथे ही रोकड सापडल्यानं एकच खळबळ उडाली होती. आमदारांना देण्यासाठी ही रक्कम अधिकाऱ्यांकडून घेण्यात आली असून खोली क्रमांक 102 मध्ये ती ठेवण्यात आल्याचा दावा माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. पोलिसांनी केलेल्या तपासणीत गोटे यांचा दावा खरा सुद्धा ठरला होता आणि त्यानंतर संजय राऊत यांनी सुद्धा याच्यावर टीका केली होती. दरम्यान या प्रकरणी 9 दिवसानंतर अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या पीए किशोर पाटील यांच्यासह आणखी 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी. तुषार, धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात कोट्यवधी सापडल्याच्या प्रकरणी आता 9 दिवसानंतर अर्जुन खोतकरांच्या पीएवर गुन्हा दाखल होतोय. या संदर्भातला अधिकचा तपशील. तुषार, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर काही तांत्रिक अडचणींमुळे तुषार यांचा संपर्क तुटलेला आहे. आपण पाहतोय सध्या धुळ्यातून ही बातमी येतेय. पीए किशोर पत्नी पाटीलसह आणखी 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात कोट्यवधी सापडल्याचं हे प्रकरण आणि 9 दिवसानंतर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 1 कोटी 84 लाखांची रोकड सापडली होती. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः अनिल गोटेजी जोडले गेलेले आहेत. अनिलजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
जरूर, बरोबर.
जी जी जी. धुळ्यात जे शासकीय विश्रामगृहात कोट्यवधी सापडल्याच्या प्रकरणी आता 9 दिवसानंतर अर्जुन खोतकर यांच्या पीएवर गुन्हा दाखल झालेला आहे. तुम्ही खरं तर हा प्रकार उघडकीस आणला होता आणि त्यानंतर पोलिसांनी छापा टाकल्यावर हे प्रकरण त्यानंतर जास्तच ताजं झालं, उघडकीस आलं. त्यानंतर संजय राऊतांनी सुद्धा याच्यावर आरोप केले होते. आता या संदर्भातली आपली प्रतिक्रिया.
आज जो गुन्हा दाखल झाला कलम 124 खाली,
जी
याचा अर्थ असा आहे की गृह खात्याला काहीही करायचं नाही.
जी.
124 कलमामध्ये आपण बेकायदेशीरपणे प्रवेश केला काय
जी
ज्या ठिकाणी आलात यासाठी ते 124 कलम आहे.
जी जी
त्याच्यामध्ये anti corruption act,
जी
income tax act,
जी
खंडणी गोळा करणे आणि यांनी कुणाच्या हुकमावरनं पैसे गोळा केले,
जी
काय ज्यांनी कोणी त्याला आदेश दिले पैसे गोळा कर,
जी
त्याला मुख्य आरोपी केलं पाहिजे ना. एवढी मोठी रक्कम
जी
किशोर पाटीलने काय स्वतःसाठी गोळा केलेली नव्हती.
बरोबर. जी
आणि तो रेस्ट हाऊसमध्ये राहत होता,
जी
त्यामुळे तिथे जे रेस्ट हाऊसचे जे कार्यकारी अभियंता वगैरे आहेत
जी
त्यांनाही माहिती होतं.
हम्म
आणि इथले RDC जे आहेत शेलार यांच्या कार्यालयात बसून तो पैसे गोळा करत होता.
हम्म जी
एक म्हणजे हे दडपादडपी करण्याचं प्रकरण आम्ही गुन्हा दाखल केला, हे नाटक
जी जी बरोबर.
सरकार करत आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री SIT स्थापन करणार होते.
जी
पहिल्या 24 तासात त्यांनी सांगितलं
जी
आणि अध्यक्ष आणि सभापती यांच्याशी संयुक्त चर्चा करणार होते.
जी
त्याचं नेमकं काय झालं, का नाही SIT स्थापन झाली,
बरोबर बरोबर.
कुठे गेली ती SIT?
जी बरोबर.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर माझ्या दृष्टिकोनामधून
बरं.
हे दाबादडपी दडपादडपी आहे
जी
आणि हे सरकारने लाजच सोडून दिली आहे. काय महाराष्ट्रातल्या
गुड्डेजी, काही कारणास्तव तुम्हाला थांबवावं लागतंय, वेळेअभावी थांबवावं लागतंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.